हे सारं मे महिन्यातलं शूटिंग. किमूला सुट्टी आहे मे महिन्याची, त्यामुळं ती आमच्याबरोबर कोल्हापूरला येते.
किंवा हाय का
त्यानंतर कॉलेजच्या कामातून अदितीला सवड मिळाली की ती येणार गौरीला घेऊन. मंदार आणि आईसुद्धा. कोल्हापूरपर्यंतचा हा रस्ता खूप छान झाला आहे. त्यात गगनबावडा घाटाचं काम चाललं आहे. मे महिन्याची सुट्टी, त्यामुळं फोंडा घाटात गर्दी वाढली आणि कोकणात जाणाऱ्यांची गर्दी जास्त आहे. दाजीपूर. काही दिवसापूर्वी मंदार, अदिती, किमया, गौरी, आर्या, स्वरा, मेघा, रमण आणि आई
किमूत लेफ्टला ना आता?
तिकडं ना
या दाजीपूर जंगलात काही दिवस थांबले होते एका रिसॉर्टमध्ये.
होय ना?
ते रिसॉर्ट आम्हाला पाहायचं आहे. किमो आम्हाला मार्गदर्शन करते, म्हणजे रस्ता दाखवते.
हे जंगल सफारी.
क्लाउड फॉरेस्ट रिट्रीट, हा हाच नाही.
हा, जंगल सफारीसाठी पुढं पुढं
कुठे आहे क्लाउड? पुढे आहे ना?
एकदम पुढे आहे.
पुढं
खूप पुढे आहे. तो जंगलाच्या मध्ये आहे ना.
वाईल्ड लाईफ सेंच्युरी. हे जंगल सफारीसाठी आहेत गाड्या.
छानसा रस्ता. या रस्त्यावरती बरीच रिसॉर्ट्स आहेत, पण बंद होती. त्यांच्या बोर्डवरती नंबर होते, त्यांना फोन करता आला असता, पण आज आम्हाला राहायचं नव्हतं, मग त्यामुळे उगीच त्यांना कशाला त्रास द्यायचा.
हे पास झाल्यावर
हे बघितलंच नाही का तुम्ही मग?
हे बघितलं, ह्याच्यानंतर येते.
एक
ते बघ, ते बघ, ते हा अजून हा इथे तिकडनं जायचं.
हेच काय?
आतमध्ये काय
हा, आणि
गाडी थोडीशी रिव्हर्समध्ये घ्यायला लागली. आत रस्ता कच्चा आहे. निसर्ग पाहण्यासाठी एक टावर सुद्धा उभा केलेला आहे. असे टावर बरेच ठिकाणी दिसतात. क्लाऊड फॉरेस्ट रिट्रीटकडे आलोय. बरोबर आहे किमू. किमू आमच्याबरोबर कोल्हापूरला यायला लागले. किमूला इथली सारी माहिती आहे, त्यामुळं ती गाईड. तिच्या पाठोपाठ आम्ही जायचो.
पण शांत.
ते वरती पण जायचं. तिकडनं वरती आम्ही टेंट लावणार होतो, पण नाही लावलं.
तुम्ही ह्या टेंटमध्ये झोपला?
हा. मी
रात्रीच्या वेळेसाठी शेकोटी.
रात्रीच्या वेळेला निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर टेंटसुद्धा आहेत.
ती त्यांची जागा आहे.
ह्या रिसॉर्ट्समध्ये 2 रूम्स आहेत. आम्ही गेलो त्यावेळी तिथं गेस्ट होते, त्यामुळं आतलं शूटिंग केलं नाही. हा बोर्डचं शूटिंग केलं आहे. या बोर्डवरती नंबरही आहेत. परत निघालोय. बरेचसे रिसॉर्ट्स आहेत पण सगळे बंदच आहेत.
हे बघ,
जाताना ठरवलं होतं की एखादा उघडा असेल तर पाहून जायचा,
नाही, बंदच आहे.
पण सगळेच बंद होते.
हे घर बघ, ते बंद आहे की उघडं आहे?
बंद आहे.
त्याचे नंबर येतील.
धोंडीराम गवळी.
इथं सुद्धा एक टावर आहे,
हे जंगल वाईल्ड सेंचुरी आहे.
महाराष्ट्र शासनाचं आहे.
इथं पण हे काय ऑफिस आहे.
या बोर्डवरती सगळे डिटेल्स दिलेले आहेत, फोन नंबर वगैरे. कोल्हापूरकडे सकाळचे 9:30 वाजले. मस्त रस्ता आहे. या जंगलातून जायला छान वाटतं. राधानगरी धरणाचं बॅकवॉटर, पाणी अगदी कमी झालंय. मे महिना आहे ना. कोकणाकडे जाणाऱ्या पर्यटकांची गर्दी खूपच आहे. आम्ही मात्र चाललोय कोल्हापूरला परत, कारण अदिती आणि इतर कोकणातच राहतात, त्यामुळे त्यांना कोल्हापूरला येण्यात इंटरेस्ट.
दोन्ही बाजूला झाडी आणि नागमोडी रस्ता छान जरी वाटला तरी समोरून येणाऱ्या वाहनांकडे लक्ष ठेवावं लागतं. समोरून येणारं वाहन पटकन दिसत नाही.
हे एक अवघड वळण आहे. खूपदा ॲक्सिडेंट इथं होतात, त्यामुळं दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकरसुद्धा लावलेत.
हा अर्धा ठेवलाय,
हा,
अर्धा स्पीड ब्रेकर ठेवला.
काढलेला नाहीये.
राधानगरीच्या द्वारका हॉटेलमध्ये खूप गर्दी होती, बसायला जागा नव्हती. त्यामुळे बटाट्यावड्याचं पार्सल घेतलं आणि त्या बिद्री रोडवरती इथं त्याचा आस्वाद घ्यायचं ठरवलं आहे. स्वाती किमूला वडा खायला देते डब्यातून. कसा आहे वडा? या रस्त्याने बिद्रीपर्यंत जायचं म्हणजे मुधोळ तिठ्यापर्यंत. नंतर डाव्या बाजूला वळलं की सरळ कोल्हापूर.